भारतीय जनता पार्टी पनवेल शहर मंडळाने आयोजित केलेल्या आमदार चषक दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीसमध्ये मैत्री गोविंदा पथकाने ऐतिहासिक कामगिरी करत पनवेलमध्ये प्रथमच आठ मानवी थरांचा मनोरा रचून हंडी फोडण्याचा मान पटकावला. पनवेल येथील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहासमोर आयोजित केलेल्या या उत्सवात गोविंदा पथकांचा प्रचंड उत्साह दिसून आला. या दहीहंडी उत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे ठेवण्यात आलेले मोठे बक्षीस आणि गोविंदा पथकांमध्ये दिसून आलेली ऊर्जा. अनेक गोविंदा पथकांनी आकर्षक मानवी मनोरे रचून हंडीला सलामी दिली. मात्र सर्वात जास्त थर रचण्याचा मान मैत्री गोविंदा पथकाला मिळाला. त्यांच्या या थरारक आणि विक्रमी कामगिरीने उपस्थितांची मने जिंकली. या उत्सवाला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर आणि माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. त्यांनी सर्व गोविंदा पथकांना शुभेच्छा देऊन त्यांचा उत्साह वाढवला. पनवेल मंडळाचे अध्यक्ष आणि आयोजक सुमित झुंजारराव आणि प्रशांत शेट्टे यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले होते. या आयोजनामुळे पनवेल शहरातील संस्कृती आणि एकोपा पुन्हा एकदा दिसून आला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस नितीन पाटील, प्रकाश बिनेदार, जिल्हा उपाध्यक्ष सुनील घरत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जयंत पगडे, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, प्रीती जॉर्ज, प्रभाकर बहिरा, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, शिवानी घरत, पनवेल मंडळाचे अध्यक्ष तथा आयोजक सुमित झुंजारराव, अमित ओझे, रुपेश नागवेकर, केदार भगत, प्रवीण मोरबाळे, प्रशांत शेट्टे, महेश राऊळ यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आज आपण सर्व अतिशय उत्साहात गोपाळकाल्याच्या या सर्व उत्साहामध्ये, उत्सवामध्ये सहभागी होत आहे. मी सगळ्यात आधी या आयोजनाबद्दल भारतीय जनता पार्टी पनवेल शहराच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि दरवर्षी या उत्साहानं हा कार्यक्रम साजरा होतोय. वर्षभर प्रत्येक महिन्यात वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम हे सातत्यानं साजरे करून इथल्या सर्व नागरिकांना भारतीय संस्कृतीचा परिचय पुढच्या पिढीला करून देण्यासाठी सहकार्य करतायत. या ठिकाणी गोविंदा पथक आठ थराची सलामी देणार आहे, त्यामुळे त्यांना शांतता हवी आहे. त्यामुळे आपल्याला अधिक काळ या ठिकाणी न बोलता सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. या सर्व सणांतून आपण भारतीय जनता पार्टी म्हणून सगळे कार्यकर्ते एकत्रित येतो आणि जनतेला या सणांचा गोडवा हा अनुभवायला मिळतो. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीचे हे कार्यक्रम हे सरकारच्या माध्यमातून देण्यात येतात आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्या प्रत्येक योजनेला, कार्यक्रमाला तितकीच ताकदीनं साथ देते आहे. आणि त्यामुळे भाजपच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जे जे गोविंदा पथक या ठिकाणी आले या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करत असताना तुमच्या सर्वांच्या माध्यमातून नवे नवे विक्रम रचले जावेत. खरं तर एक काळ असा होता की इतकेच थर लागले पाहिजेत, रस्त्यावरती नाही पाहिजे, गणपतीला पीओपीच्या मूर्ती नाही पाहिजेत, गणपतीच्या मूर्तीची उंची इतकी नाही पाहिजे, इतकी सगळी बंधनं होती. आणि आज ठाण्यामध्ये आपण बघतोय की दहा थर लावण्याचा विश्वविक्रम आज केला गेला. जवळपास चार मंडळांनी तिथं नऊ थर सलामी दिली, महिलांनी सात थराची सलामी दिली आणि आता इथे सुद्धा आठ थर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी सगळ्या गोविंदांचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला या इथे बोलायला खरोखर इतका आनंद होत आहे आणि अभिमान वाटतो आहे की माझ्या माहितीमध्ये पनवेलमध्ये पहिल्यांदा आठ थर या इथे लावण्यात आलेले आहेत. या इथे या इथे किंवा पनवेलमध्ये कुठेही माझ्या माहितीमध्ये कुठेही नाही आहेत. पनवेलकरच बोलू का? मला खरोखर अभिमान आहे तुमच्यामुळं, मला खरोखर अभिमान आहे मी पनवेलकर असल्याचा आणि आमच्या पनवेलचा आणि आमच्या पनवेलकरांनी या इथं आठ थर लावल्याचा. खरोखर जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त.
समाज उपयोगी एवढी कामं केली की खरंच असा आमदार आपल्याला भेटलाय, आपले भाग्य आहे. ते एकदा प्रशांतदादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आमचे सर्वांचे नेते, मार्गदर्शक, जे नेहमी साथ देतात असे परेशदादा ठाकूर, ज्यांनी हा इव्हेंट मॅनेज करण्यासाठी पूर्ण सहकार्य आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, ते सभागृह नेते परेशदादा ठाकूर. आणि संघटना बांधण्यासाठी जे नेहमी मागे असतात तसे आपले जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब, जिल्हा सरचिटणीस सन्माननीय नितीनभाई पाटील साहेब आणि पनवेल शहर मंडळाची पूर्ण टीम, जी प्रत्येकाच्या घरी कृष्ण जन्म होता, कोणाची मंडळाची हांडी होती, पण ते सगळं मॅनेज करताना आज हा सगळा इव्हेंट इकडे केलाय. तर मी पनवेल शहर मंडळाच्या पूर्ण टीमला इकडे विनंती करतो की एक एकत्र फोटो काढला पाहिजे, तर सगळ्यांनी इकडे या. भारत माता की.